नमस्कार, मी गणेश शिंदे, आपल्या सर्वांचं Rajmudranews चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत. फक्त अमेरिकेच्याच राजकारणाला हादरा देणारा नसून संपूर्ण देशभराच्या आणि जगभराच्या राजकारणाला हादरा देणारा विषय. या प्रकरणामध्ये हा विषय येतोय एपस्टीन. मग हा एपस्टीन नेमका कोण होता, कुठला होता, काय होता, त्याचे काम काय होतं आणि या संदर्भात सविस्तर आपण जाणून घेऊया. हा एपस्टीन हा अमेरिकेतला रहिवासी होता. याच्याकडे पाहिला गेलं तर प्रचंड श्रीमंत होता, मोठा फायनान्सर होता. त्यासोबत त्याचं स्वतःचं एक विमान देखील होतं आणि त्यांचं एक बेट देखील होतं. माणूस श्रीमंत होता, परंतु त्यांचं काम मात्र काळा धंदा होता. काळा धंदा म्हटल्यानंतर तुमच्या लक्षात आलाच असेल, तो हा 14 वर्ष म्हणजे लहान लहान जे शाळेत जाणारे कवळे लेकरं असतात, कवळ्या मुली असतात, यांना आपल्या बेटाकडे घेऊन जाणे आणि त्यांना सांगणे की तुम्हाला एक मोठं करिअरची संधी आहे, तुम्हाला भविष्याचा मोठे आशा आणि आमिष दाखवायचा आणि घेऊन जायचा. आणि त्या ठिकाणी त्यांनी गोरख धंदे देखील चालू करायचे. आणि यामध्ये त्यांचं स्वतःचं बेट असल्या कारणामुळे, स्वतःचं विमान असल्या कारणामुळे आणि त्यांचं एक विशेष सांगायचं म्हणजे एपस्टीन हा चांगल्या चांगल्या लोकांशी संपर्क दांडगा होता. ही चांगली नेमकं लोकं म्हणजे कोणती, की जसे की माजी राष्ट्राध्यक्ष, जसे की मोठमोठे राजघराण्यातील लोकं, त्यासोबत प्रचंड मोठे शक्तिशाली उद्योगपती, ही सर्व लोकांशी त्यांचा चांगला संबंध होता. आणि या सगळ्या लोकांना खुश करण्यासाठी तो एक व्यवसायच करायचा. त्याच्या माध्यमातून तो आपल्या ठिकाणी विमानामध्ये घेऊन यायचा. आणि ती संपूर्ण कहाणी फार मोठी आहे. या कहाणी 2019ला च्या अगोदर देखील ओपन झाली होती. त्यानंतर अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्प फार अडचणीत आले होते. जेफ्रीनला तुरुंगवास झाला आणि या जेफ्रीनला तुरुंगवास झाल्यानंतर हे प्रकरण समोर येत होतं, न्यायालयामध्ये जात होतं. त्यावेळी जर फाईल ओपन झाल्या असत्या, त्यावेळी जर हे सगळे कागदपत्र जर समोर आले असते तर ट्रम्प यांचं राजकारण देखील संपलं असतं. एपस्टीनचा मृत्यू झाला, म्हणजे ते आत्महत्या असो काही असो, त्यानंतर मात्र कुठंतरी डोनाल्ड ट्रम्प यांना दिलासा मिळाला आणि हे प्रकरण कुठंतरी मागच राहिलं. परंतु आता हे पुन्हा हे प्रकरण चर्चेत आलं आहे आणि आज 19 डिसेंबर ही तारीख आहे आणि आज हे संपूर्ण पुरावे आणि फाईल्स ओपन होतील आणि या फाईल ओपन झाल्यामुळे ट्रम्प पुन्हा अडचणीत येतील का, आणि त्यांच्यासोबत जसं सांगितल्याप्रमाणे मोठमोठ्या देशातील राजकीय प्रमुख हे देखील अडचणीत येऊ शकतील का, अशी देखील चर्चा आहे. यामध्ये हिंदुस्थानचे पंतप्रधान म्हणजे भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं देखील नाव असू शकतं का, आणि त्यांच्यासोबत अनेक उद्योगपतीचं देखील नाव असू शकतं का, अशी देखील चर्चा आहे. कारण की मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की घटना म्हणजे हा प्रकरण म्हणजे फक्त अमेरिकाच नव्हे तर जगाच्या राजकीय विषयाला हादरा देणारी घटना आहे. या प्रकरणामुळे खरंच या आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना राजीनामा द्यावा लागेल का? जर दिलाच तर जसं पृथ्वीराज चव्हाण यांनी भकीत केलं आहे त्याप्रमाणे मराठी माणसाला पंतप्रधान पद मिळू शकेल का? किंवा डोनाल्ड ट्रम्प यावेळेस अडचणीत येतील की पहिल्यासारखं पुन्हा वाचतील किंवा या प्रकरणावर राजकीय दबावामुळे वेगळं धोरण निघेल की काय, असं देखील वाटतंय. नेमकं तुम्हाला नेमकं काय वाटतंय, यावेळेस नेमकं काय होईल, काय घडेल, हे देखील तुम्ही आमच्या Rajmudranews चॅनलच्या कॉमेंटपासून टाकून आम्हाला कळू शकता. धन्यवाद.